हाय, हॅलो, नमस्कार. मी अमृता, आपल्या Amruta Ware vlogमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता सकाळी सकाळी सकाळची कामं आवरून नेहमीप्रमाणे आपल्या व्लॉगची सुरुवात केलेली आहे. तर मग आज काहीतरी छान स्पेशल असं काहीतरी सगळ्यांना सांगणार आहे, त्याच्यासाठी व्लॉग शेवटपर्यंत बघा, कंटिन्यू करा, लाईक करायला विसरू नका, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मग उशीर न करता व्लॉगला सुरुवात करूया. तर आज मला तुम्हाला सांगायचं आहे, म्हणजे दाखवायचं आहे की आपण घरात किचन टिप आहे. तर आपण तूप बनवतो, ज्या मलाईपासून आपण तूप काढतो त्याच मलाईपासून आपण तूप पण काढू शकतो आणि पनीर पण बनवू शकतो. म्हणजे एका जे वेस्टेज आपण वेस्ट जातं ना आपलं मलाई काढल्यानंतर जे लोणी निघतं आणि राहिलेलं ताक जे असतं ते आपण असंच वेस्टेजच असतं ना, ते जर कोणी विरजण टाकतं तर ते वापरतात ताक, आणि जे कोणी विरजण टाकत नाही ते ताक असंच वेस्ट जातं, तर त्याच्यापासूनच पनीर बनवता येतं. ते कसं ते मी तुम्हाला दाखवते. तर आता माझी ही 8 एक दिवसाची मलाई साठलेली, 8 दिवसाच्या वर झाला असेल, 10 दिवस, 10 एक दिवस झाले असतील. तर 10 दिवसाची एवढी मोठी मलाई साठलेली आणि मी याच्यामध्ये ना विरजण टाकत नाही. कोणी कोणी टाकतं विरजण, कोणी कोणी टाकत नाही. तर कोणी कोणी विरजण टाकतं ना तर ते ताक म्हणून वापरतात, कढी किंवा खायला प्यायला ताक वापरतात ह्यातून लोणी काढल्यानंतर जी राहतं ना त्यातून. आणि कोणी कोणी त्यातमध्ये विरजण टाकत नाही, तर मग ते लोणी निघाल्यानंतर जे राहतं तर ते फेकून देतात, मग ते वेस्ट जातं, वाया जातं. तर मग ते लोणी काढल्यानंतर ते जे राहतं ना त्याच्यापासून पनीर होतं आणि खूप छान पनीर होतं, खूप मस्त पनीर होतं, तुम्हाला दाखवते मी. आणि खायला टेस्ट, चव सुद्धा अजिबात अशी वेगळी काही वाटत नाही, बाहेरच्या पनीरसारखं पनीर मस्त होतं. तर ते कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता एक पातेलं घेतलेलं आहे मी. ताक कोणी मिक्सरमध्ये बनवतं, कोणी रवीने बनवतं, शक्यतो रवीने खूप कमी जण बनवतात आता, कारण त्याला वेळ खूप लागतो. मी ब्लेंडरने बनवते, ब्लेंडरने लवकर बनतं, काही वेळ लागत नाही, भांडे भरत नाहीत, काही नाही तेवढे जास्त. तर हा माझा बॉसचा ब्लेंडर आहे. बाकी तुम्ही रवीने बनवत असाल किंवा कोणी मिक्सरमध्ये बनवतं, तर मी ह्यानेच बनवते ब्लेंडरने. तर चला आता सांगते मी तुम्हाला कसं बनवायचं पनीर ते. तर एका मोठ्या पातेल्यात काढून घ्यायचं अगोदर मलाई, त्याच्यानंतर त्याला पाणी टाकून मस्तपैकी फिरवून घ्यायचं. लगेचच लोणी निघतं, 5 मिनिटात लोणी निघून जातं. लोणी निघला का लोणी लोणी काढून घ्यायचं आणि नंतर जे राहतं ना खाली वेस्ट, त्याचं काय करायचं ते मी तुम्हाला दाखवते.
आता बघा इथं मी मलाई घेतलेली ह्या पातेल्यात सगळी ओतून अशी, आणि त्यातमध्ये पाणी टाकले. आता मी इथं ब्लेंडरनीच फिरवून घेते ताक. तुम्ही मिक्सरमध्ये करत असाल तर मिक्सरमध्ये करून घ्या आणि रवीने करत असाल तर रवीने करून घ्या. ज्याला जसं आपल्या आपल्या पद्धतीने करायचं तसं. मला तर हे ब्लेंडरच आवडतं, कारण याने भांडी कुंडी पडत नाही जास्त, सांडायचं लावडायचं टेन्शन नाही, म्हणून मी यानेच करत असते. तर
आता हे लागले फुगायला. थंडीमध्ये असं होतं, म्हणजे प्रत्येक वेळी नेहमीच होतं थंडीमध्ये असं की लोणी फुगतं, ते येतच नाही वरती लवकर. तर हे पण तसंच झाले. तर अशा वेळी काय करायचं ना, थोडंसं गरम पाणी करून टाकायचं. बर्फ वगैरे टाकायची चूक कधीच करायची नाही, थंड पाणी नाही टाकायचं, थोडंसं गरम पाणी टाकायचं. ते जेव्हा रूम टेम्परेचरवर येतं ना तर आपोआप लोणी वरती यायला लागतं. तर असं करायचं, माझा अनुभव आहे. मला जेव्हा होत नाही ना तेव्हा मी असंच करते, तर ते छानपैकी येतं मग वरती. तर बघा आता हे फुगतंय म्हणून मी ह्या थोडंसं गरम पाणी घालणार आहे.
बघा आता गरम पाणी टाकलं की 2च मिनिटात लोण्याचे घट्टच्या घट्ट गोळे वरती येतात. तर काय असतं ना, थंडीमध्ये रूम टेम्परेचरवर येईपर्यंत ते मलाई असते ती ठेवायची असते. ते जर रूमपेक्षा जास्त थंड असेल तर ते फुगतंच फुगतं. तर लोक सहसा काय करतात, बर्फ टाकतात, थंड पाणी टाकतात. तर ही चूक कधीच करायची नाही, त्याने ते फुगतं. 2 दिवस जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी ते वरती येत नाही, खूप त्रास होतो अशाने. त्याच्यामुळे उलटं काय करायचं, थोडंसं पाणी गरम करायचं आणि त्यातमध्ये टाकून द्यायचं, लगेचच घट्टच्या घट्ट गोळे वरती येतात. हे लोणी काढून घेतलं आणि आता तुम्हाला मी दाखवते व्हिडिओच्या शेवटी हे पनीर मी तळून भाजी बनवलेली, त्याच्या पण 2 क्लिप ॲड केलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता लोणी काढून घेतलेले आणि हे जे वेस्टेज आहे ना, म्हणजे आपल्या याला वेस्टेज पण नाही म्हणू शकत आपण आणि ताक पण नाही म्हणू शकत, कारण विरजण नाही टाकलेलं. पण हे जे निघलेलं पाणी आहे ना लोणी काढून, तर ते पाणी आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे, गॅस फुलच ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्या मी लगेचच इथं तूपसुद्धा ठेवलेलं आहे कडायला. तूप कडायच्या अगोदर हे होऊन जातं आपलं काम, म्हणजे तेवढा काय फार जास्त वेळ पण नाही लागत. आणि बघा आता मी रोजचं 1.5 लिटर दूध घेते, तर 1.5 लिटरचे मला 3000 लगभग होतात महिन्याचे. तर 3000मध्ये मी दूध पण भरपूर खातो पितो, ताक पण खातो पितो, दही पण खातो आणि त्याच्यानंतर तूपही 1 ते 1.5 लिटर माझं तूप निघतं, 1.5 किलो जितकं माझं महिन्याचं तूप निघतं. आणि बघा महिन्यातून 2 जरी वेळा पनीर तूप बनवलं ना तरी पनीर पण तेवढंच निघतं. आता हे उकळायला ठेवलेले, पण ह्याला ना मधून मधून हलवत राहायचं, म्हणजे खाली चिपकणार नाही ते, त्याच्यामुळं उलताण्याने किंवा पळीने मधून मधून हलवत राहायचं. याला उकळी फुटेपर्यंत वाट बघायची. उकळी फुटल्यानंतर बघायचं हे फुटतंय का, जर नाही फुटलं तर उकळत्या दुधामध्येच याच्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचे. अर्ध अर्ध लिंबू पिळलं की 2 ते 3 मिनिटाच्या आतमध्ये पूर्णपणे फुटून जातं. जसं उकळेल तसं ते फुटतं छानपैकी, म्हणून मी इथं लिंबू पिळून घेतलेले. आणि लिंबू जरी पिळलं तरी ते आंबट वगैरे काहीच लागत नाही बरं का, खूप छान आणि मस्त होते एकदम. तर बघा आता हे हळूहळू फुटायला लागलेले आणि फार काही नाही, 2 मिनिटातच हे फुटून जातं. तर बघा इथं फुटलेलं आहे छानपैकी हे. आता गॅस बंद केला आहे आणि आपली स्टीलची जी चाळणी असते ना, ह्याची पुरणाची चाळणी घ्यायची शक्यतो, म्हणजे कसं ते पिघळत वगैरे नाही. प्लास्टिकचं राहिलं तर ते पगळून जातं, गरम गरम असतं म्हणून. आता जे घरी पनीर बनवतात त्यांना माहितीच आहे पुढची पद्धत कशी आहे ती. असं ताटामध्ये काढून ठेवायचं आणि त्याच्यावरती जड वस्तू ठेवून द्यायची, 4-5 तासांनी ती काढून घ्यायची आणि पीसेस कट करून घ्यायचे. त्याच पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. त्याच्यावरती मी असे एका फ्लॅट ताटामध्ये काढून घेतलेले, त्याच्यावरती एक दुसरं ताट ठेवणार आणि त्याच्यावरती वजन ठेवणार. तर हे पोळपाट ना माझं ग्रेनाईटचं आहे, दगडाचं, त्याच्यामुळे जड आहे, ते कामात नाही आहे वापरात, म्हणून मी त्याला धुवून घेतले, याच्यावरती ठेवून देते. आणि याला आता आपल्याला 3-4 तास 4-5 तास तरी काही बघायचं नाही, असंच ठेवून द्यायचे. तर त्याच्यातलं सगळं पाणी निघून जाईल हळूहळू आणि छान असं पनीर तयार होईल. तर आता बघूया आपण 3 ते 4 तासानंतर. तर आता 6 तास झालेले टोटल, कारण सकाळी 1:30-1 वाजता ठेवलं होतं दुपारी, आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. आणि आता बघूया आपण काय झाले, कसं झाले ते. वरचं ताट तर एकदम इझिली निघून गेलं आणि खालचं सुद्धा निघलं. बाजूला बाहेर आलेलं पाणी ओतून काढलं आणि बघा पनीर असं छान पनीर तयार झालेलं आहे. त्याला कट करून पीसेस करून आपलं पनीर रेडी होणार आहे. तर बघा किती छान पांढरं शुभ्र एकदम स्पंजी आणि मस्त असे पीसेस झालेले आहेत. तर मग माझी ही पद्धत पनीर बनवायची तुम्हाला आवडली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला अजिबात विसरू नका आणि हो, तुमच्या मैत्रिणीला, बहिणीला, आईला, वहिनीला सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचेसुद्धा पनीरचे पैसे जे आहेत ते सेव्ह होतील. तर आता याची भाजीसुद्धा मी आज संध्याकाळी लगेच बनवणार आहे बरं का. याला तळूनसुद्धा घेणार आहे. अगदी बाहेरच्यासारखं काहीही फरक नाही, चवीला नाही, दिसायला नाही, काहीही नाही. असे छान असं पनीर घरीच्या घरी रेडी होतं कमी बजेटमध्ये आपल्या. म्हणून तुम्हीसुद्धा असंच करत जावा नेहमी. मी सुद्धा असंच करते. तर बघा किती छान वडे आहेत, बघतच राहावं असं वाटते. तळल्यानंतर पण याचा लुक बघा म्हणजे कशा आहेत, तुटल्या बिटल्या अजिबात नाही बरं का. आणि भाजी केली तर तरी पण तशीच्या तशी राहिली. चला मग बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.